सर, मला काय सांगाल, समृद्धी महामार्गावर अपघात झालेला आहे, काय माहिती याबाबत?
आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी अक सुमारे रात्री अकराच्या दरम्यान समृद्धी महामार्गावर एक अपघात झाला आहे. त्यामध्ये साधारणतः एक चॅनल नंबर तीनशे एक्कावन्न मुंबई कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक दहा ते बारा पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय Jalna येथे मिळालेली आहे. त्यामधील चार रुग्ण हे एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सनी Jalna जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे त तात्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे आणि त्याच्यानंतर एक पंधरा मिनटाच्या अंतराने तीन पेशंट आले असता त्यातले देखील दोन रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील औरंगाबादच्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे. एक पेशंट सध्या सद्यस्थितीत आपल्या अपघात विभागामध्ये आहे. त्याच्या डाव्या हाताचं हाडाचं फ्रॅक्चर आहे आणि उर्वरित सहा पेशंट हे समृद्धी महामार्गावरनं जिल्हा रुग्णालयाकडे येत असल्याची माहिती आत्तापर्यंत मिळालेली आहे. त्यातले पाच ते सहा जे आहेत त्यांचे ते मृत असल्याची माहिती ही एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सच्या डॉक्टरांनी आम्हाला दिलेली आहे.
सर, आपलं नाव?
डॉक्टर उमेश जाधव.